आपल्याकडे मोठ्या अपेक्षेने बघताय. एक नगराध्यक्ष म्हणून तुम्हाला जो असलेला अनुभव आणि आपण करीत असलेल्या कार्याचा एक लेखाजोखा म्हणून लोक आपल्याकडे बघत आहेत, तर तुम्ही काय सांगाल की आपण आल्यानंतर कशा पद्धतीने आपण विकासाची कामं करणार आणि आपल्यालाच का निवडून दिलं पाहिजे लोकांनी, त्याच्याबद्दल जरा बोला.
नमस्कार, मी सुनील कविस्कर. महानगरपालिका सार्वजनिक निवडणुकीसाठी शिंदे गटाकडून मी असलेला नगरसेवक उमेदवार. आता तुम्ही जे प्रश्न माझ्याकडे मांडलेला की मी निवडून आल्यानंतर काय करणार आहात, विजन काय, तर महाड शहरामध्ये आता 25 वर्षानंतर आता DP plan झालेला आहे. DP plan झाल्यामुळे जागेची ज्या ज्या जागा आहेत त्या मुक्त करण्यासाठी नवीन नवीन प्लॅनसाठी आयडियल महाड ही माझी योजना आहे.
खऱ्या अर्थाने बघितलं तर महाडमधील व्यापारी जनता ही कुठेतरी बिनधास्तपणे इथे राहताना दिसते. कारण एक वेळ अशी आली होती की महाडमधील व्यापारी बरेचसे लोक महाड सोडून चालले होते, का तर पुरामुळे. आणि आज मागच्या 3-4 वर्षापासून महाडमध्ये पूर आपल्याला पाहायला मिळत नाही. हे अशा पद्धतीने जे नियोजन केलं ते आपण कशा पद्धतीने नियोजन केलं आणि त्याच्या मागे मेन कोण आहे, म्हणजे कोणाचा?
जो 21 साली पूर मोठा महापूर आला होता, मोठा म्हणजे मोठा, याला संपूर्ण या पुराचं निसर्ग आमच्या माननीय आत्ताचे मुख्यमंत्री आणि पहिले मुख्यमंत्री ह्या 21 साली एवढं मोठं काम केलं की 8 दिवसामध्ये संपूर्ण महाड साफ करून की असं पूर इथं आलाच नाही, असं मोठं आमच्या भरतशेठ गोगावले, नंतर आमचे शिंदेसाहेब यांनी फार चांगल्या प्रकारे महानगरपालिका शहरामधलं पूर्ण की वाटणार पण नाही की ते पूर आला होता म्हणून, असं फार मोठं कार्य केलेलं आहे शिंदेसाहेबांनी आणि भरतशेठ गोगावलेंनी.
त्यामुळे आता मागचे 4 वर्ष झाली पूर येत नाही, मग याच्या मागे आपलं सहभाग काय आहे?
आमच्या सहभागामध्ये आमचे माननीय मंत्री भरतशेठ गोगावले यांनी पहिले 30 कोटी, नंतर 20 कोटी हे चारी बाजूने असलेल्या नदीचं गाळ काढल्यामुळे खरं योगदान त्यांचं आहे, शिंदेसाहेबांचं आहे, भरतशेठचं आहे. आणि आता ह्याच्यापुढे 15 वर्ष पण पूर येणार नाही महाडला, असे स्वतः म्हणजे आमचे मंत्री भरतशेठ गोगावलेंच्या वतीने मी महाडकर नागरिकांना सांगतो.